नमस्कार माझ्या सर्व शिक्षक बंधू भगिनींनो, चला शिकू आनंदाने या माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण पुन्हा Khan Academy म्हणजे डॉक्टर जयंत नारळीकर गणित आणि विज्ञान अध्ययन समृद्धी कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस यांच्या अंतर्गत Khan Academy आपण मागील व्हिडिओमध्ये बघितले होते की विद्यार्थ्यांचे अकाउंट कसे तयार करायचे, आधी शिक्षकाचे अकाउंट कसे करायचे, मग वर्ग कसा तयार करायचा, वर्गामध्ये विद्यार्थी कसे जोडायचे, विद्यार्थ्यांचे युजरनेम आणि पासवर्ड कसे ठेवायचे याबाबत आपण सविस्तर माहिती बघितली आहे. तुम्हाला जर या आधीचा व्हिडिओ बघितला नसेल तर त्यासाठी मी तुम्हाला त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की माझा वर्ग तयार करून झालेला आहे, विद्यार्थ्यांचे युजरनेम आणि पासवर्डसुद्धा माझ्याकडे आहेत. तर मग या पुढचं माझी स्टेप काय असेल, मी विद्यार्थ्यांना माझं मास्टरी ध्येय म्हणजे मास्टरी गोल मी कसं त्यांना देणार आणि मी जर इथून मास्टरी गोल दिल्यानंतर विद्यार्थ्यांना ते कसे स दिसणार, त्यांनी कसे सोडवायचे आणि त्यांनी सोडवल्यानंतर मला त्यांची प्रगती कशी दिसेल याबाबत सर्व इत्यंभूत माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये घ्यायची आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि व्हिडिओला लाईक तर जरूर करायचं आणि आपल्या सगळ्या शिक्षक बंधू भगिनींपर्यंत हे व्हिडिओ पोचवा की जेणेकरून Khan Academy अतिशय सुंदर पद्धतीने आपल्याला हाताळता येईल. चला तर मग आपण हे टेक्नोसॅव्ही होऊया आणि आपल्या विद्यार्थ्यांना सुद्धा अशा पद्धतीचे इंटरेस्टिंग असाइनमेंट सोडवायला प्रय आपण त्यांना प्रोत्साहित करूया. चला तर मग आपण लगेचच Khan Academyला लॉग इन करूया. आणि आता प्रथम आपण शिक्षक लॉग इन आपण मागच्या व्हिडिओत बघितलेलं होतं, त्याआधी शिक्षक लॉग इनला आपण लॉग इन करूया आणि मग पुढे काय करायचं आपण ते लगेचच जाणून घेऊया. चला तर मग Khan Academy log in म्हणून आपण घेऊया आणि वेबसाईटवरतीच आपण मागच्या वेळेस केलं होतं. Khan Academyला लॉग इनसाठी आपण जो मेल I D आहे तो मेल I D आणि आपला जो पासवर्ड आहे तो आपण टाकून घेऊया आणि लॉग इन करूया. लॉग इन झालेला आहे. आपण या ठिकाणी लॉग इनमध्ये आपल्याला बघा आपला क्लास दिसत नाव दिसत आहे. आपण हे सगळं मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आता आज आपल्याला बघायचं आहे तो आपण ह्या ठिकाणी पहिलीचा गणिताचा वर्ग जोडलेला होता. मी एकच विद्यार्थी जोडला होता, त्यामुळे तो एक विद्यार्थी दिसत आहे. आता ह्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपण एक विद्यार्थी दाखवलेला आहे, असे अनेक विद्यार्थी आपल्या वर्गातले तीस ते चाळीस विद्यार्थी आपण जोडू शकतो. आता ह्या ठिकाणी आपल्याला बघायचे आहे की एखादं मास्टरी गोल आपण, एखादं ध्येय आपण आपल्या विद्यार्थ्यांना कसं द्यायचं आहे, हे मास्टरी गोल विद्यार्थ्यांना कसं तयार द्यायचं आहे, आपण कसं तयार करायचं आहे हे आपल्याला बघूया. ह्यासाठी आपल्याला पहिले ॲड मास्टरी गोलला जावं लागेल. ॲड मॅस्ट मास्टरी गोलला आपण गेल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला आपल्या वर्गातले बघा सिलेक्ट कोर्स, आपण कोणता सिलेक्ट केलेला आहे course, M H maths class one. Select कंटेंटमध्ये course mastery करायची आहे का युनिट मास्टरी करायची आहे, तर आपण एंटायर कोर्ससाठी सुद्धा असाइन करू शकतो किंवा एखाद्या युनिटसाठी, इंडिव्हिज्युअल एखाद्या युनिटसाठी सुद्धा आपण काय करू शकतो, मास्टरी गोल आपण आपल्या विद्यार्थ्यांना देऊ शकतो. आता ह्या ठिकाणी मास्टरी गोलसाठी त्यांनी वेगवेगळे काय दिलेले आहे, finding the furry cat eight आणि हा एक मास्टरी गोल दिलेला आहे, त्याच्यामधून एट स्किल्स त्यांचे डेव्हलप होणार आहेत, ते त्यांनी दिलेले आहेत या ठिकाणी की वेगवेगळे वेगवेगळे टॉपिक्स दिलेले आहेत आणि त्यापैकी आपल्याला जो पाहिजे आहे तो टॉपिक आपण घेऊ शकतो किंवा एंटायर कोर्सची मास्टरी असेल तर तीसुद्धा त्या ठिकाणी अवेलेबल आहे. या ठिकाणी आपण एक लँग्वेज चेंज करायचा ऑप्शन आहे, त्या लँग्वेज चेंज करायच्या ऑप्शनने सुद्धा आपण ट्रान्सलेटमध्ये जाऊया आणि आपण मराठीमध्ये करून दाखवलेलं आहे मी तुम्हाला की बघा आपण मगाशी बघितलं युनिट मास्टरी आहे आणि अभ्यासक्रमातलं प्रभुत्व आहे. आता सध्या मी युनिट मा युनिट मास्टरीमध्ये पहिलं घेत आहे की केसाळ मांजर शोधणे, त्यामध्ये आठ कौशल्य विद्यार्थ्यांचे विकसित होणार आहेत. तो मी एक पहिला युनिट घेतला आहे. असं आपण प्रत्येक तीन ते चार दिवसाच्या गॅपने किंवा आठ दिवसाच्या याच्यासाठी आपण काय करू शकतो किंवा महिन्याभरासाठी आपण एक मास्टरी गोल आपण प्रभुत्व ध्येय आपण ठरवू शकतो आणि ते ध्येय आपण आपल्या विद्यार्थ्यांना द्यायचं आहे आणि त्या विद्यार्थ्यांकडनं आपल्याला सोडवून घ्यायचं आहे. बघा आता मी पहिलं हे एक सा निवडलेलं आहे माझं प्रभुत्व ध्येय म्हणजे मास्टरी गोल आणि या ठिकाणी बघा दिसत आहे तुम्हाला की डेट देत आहेत की किती दिवसांसाठी आपल्याला देत आहे द्यायचं आहे. यांनी साधारण एक महिन्याचा वेळ दिलेला आहे, पण मला नाही, तर माझी शाळा सुरू व्हायच्या वेळेला जेव्हा माझी मुलं माझी तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला शाळेत येतील तोपर्यंत त्यांनी घरी हे सर्व करून आलं पाहिजे आणि तीन तारखेपर्यंतचा किंवा मी दोन तारखेपर्यंतचा यांना काय दिलेला आहे वेळ दे देणार आहे. म्हणून मी ध्येयाचं वेळ निश्चित केलेला आहे की दोन अकरा हे दिलेलं आहे. हे ध्येय रोजी सर्व विद्यार्थ्यांना दिले जाईल.
दोन हजार पंचवीस सव्वीस रोजी ह्या सगळ्यांना दिलं जाईल. आपण या ठिकाणी ध्येय सेट केलेलं आहे याचं. आता हे संपादित करूया आपण. ह्या ध्येयाची आपण शेवटची तारीख दिलेली आहे, आज संपादित होईल. आपण संपादित करूया. हां, या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्यांची नावंसुद्धा दिसत आहेत. मी आत्ता फक्त एकच वर्ग, एकच विद्यार्थी जोडलेला आहे म्हणून मला इथे एक नाव दिसत आहे. तुम्हाला कोणत्या विद्यार्थ्यासाठी हे ध्येय द्यायचं आहे, कोणत्या विद्यार्थ्यामधील स्किल हे डेव्हलप मला डेव्हलप करायचं आहे किंवा ह्या प्रॉपर युनिटमध्ये कोणता विद्यार्थी मागे आहे त्या विद्यार्थ्याला आपण या ठिकाणी सिलेक्ट करून त्या विद्यार्थ्याला आपण ते ध्येय प्रॉपर त्याच विद्यार्थ्यासाठी सुद्धा ध्येय ते मास्टरी गोल देऊ शकतो किंवा इन जनरल आपण सगळ्या वर्गाला सुद्धा देऊ शकतो. यामध्ये हे सगळे ऑप्शन्स आहेत की जर मला अधिकचा सराव घ्यायला वेळ मिळत नसेल तर विद्यार्थ्याला मी अशा पद्धतीने ह्या Khan Academyद्वारे सुद्धा मी त्या टॉपिकचा किंवा त्या घटकाचा अधिकचा सराव मी विद्यार्थ्यांकडनं अशा पद्धतीने करून घेऊ शकते. यापुढे जाऊया आपण की तो जतन करायचा आहे आपल्याला की याला ह्या विद्यार्थ्याला आपण दिलेला आहे, हा जतन केला आणि एक युनिट एक युनिट ध्येय आपलं तयार झालेलं आहे. हे ध्येय आपण काय केलं आहे, तयार केलं आहे. आता आपल्याला या ठिकाणीच बघा लगेच की फरी मांजर शोधणे असं हे एक आपलं ध्येय आहे. नियुक्त किती विद्यार्थ्याला केलेलं आहे मी एका, जर इथे माझ्या प वर्गात मी पस्तीसच्या पस्तीस विद्यार्थ्यांना दिलं असतं तर इथे मला तीस ते पस्तीस विद्यार्थी दिसले असते. ध्येयाची तारीख आहे दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करायचं आहे. मात्र ध्येयाची प्रगती किती दिसत आहे, शून्य. त्या मुलाने काहीही केलेलं नाही. ठीक आहे. आणि आपल्याला जर हे आपलं मास्टरी गोल हटवायचं असेल तर आपण या ठिकाणी काय करू शकतो, हटवूसुद्धा शकतो. अशा पद्धतीने एका विद्यार्थ्यासाठी म्हणजे आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी आपण कशा पद्धतीने एखादं मास्टरी गोल करायचं आणि ते विद्यार्थ्यांपर्यंत आपण कसं पोचवायचं. आता आपलं काम झालेलं आहे ह्या व्हिडिओमध्ये, म्हणजे आत्ता सध्या की आपण एखाद्या शिक्षकांनी हे मास्टरी गोल कसं तयार केलं आहे. आता हे मी वर्गात जेवढे विद्यार्थी जोडलेले आहे त्यांच्या लॉगिनला हे मास्टरी ध्येय दिसणार आहे. आता आपण ह्या विद्यार्थ्याला लॉगिन करून बघूया. वर्गातील ह्या वर्गातील एका विद्यार्थ्याला आपण लॉगिन करून बघूया आणि बघूया की त्याला ते लॉग ते ध्येय कसं दिसत आहे, म्हणजेच मास्टरी गोल त्याला कसं दिसत आहे. आणि पुन्हा आपण एकदा आपल्या टीचर्सच्या डॅशबोर्डला सुद्धा येऊया आणि इकडे कसं त्याचं प्रगती दिसते हे सुद्धा आपण तपासूया. चला तर मग आपण विद्यार्थ्यांच्या लॉगिनला जाऊया. एका विद्यार्थ्याला आपण लॉगिन करून त्याच्या लॉगिनवरनं आपण बघूया.
चला तर विद्यार्थ्याचं लॉग इन करायचं आहे, लॉग इन करूया. लॉग इनमध्ये आपल्याला विद्यार्थ्याला जो सी सी व्ही फाईलमध्ये जो नाव आणि त्याचं युजर नेम आणि आपल्याला पासवर्ड दिलेला होता तो आपण टाकूया. वा या ठिकाणी युजर नेम आणि पासवर्ड आपण टाकलेला आहे. आता ह्या याला लॉग इन करून बघूया. लॉग इन होत आहे. बघा, लॉग इन झालं आहे. विद्यार्थ्याचं लॉग इन झालं आहे. आपण मराठीची लँग्वेज घेतलेली होती. आता Khan Academy आपले स्वागत आहे. तुम्ही आमच्यासोबत अभ्यास करत आहात याबद्दल आम्हाला खूप आनंद होत आहे. तुम्हाला शक्य तितके शिकण्यास मदत करण्यासाठी आम्ही तुमच्या प्रगतीचे अनुसरण करू आणि पुढे काय शिकायचे याबद्दलसुद्धा मार्गदर्शन करणार आहे. मी आता आपण हे पहिलीच्या विद्यार्थ्यांचं अकाउंट बनवलेलं आहे, त्यामुळे हे मायनर अकाउंट आहे. त्यामुळे या ठिकाणी पहि प्रथमतः विद्यार्थ्यांचं लॉग इन करताना आपल्याला पालकांची संमती घेणं आवश्यक आहे. त्यामुळे ते इथेच येत आहे की मी पालक आहे, या सगळ्या सेवासाठी अर्थी आणि गोपनीयता धोरणाशी मी सहमत आहे. आणि आता यापुढे आपण शिकायला सुरुवात करायची आहे. शिकायला सुरुवात केली. बघा, आठवड्याचा सिलसिला म्हणजेच या आठवड्याचं काय प्रगती केलेली आहे एकदा आपण इंग्लिशमध्ये सुद्धा ट्रान्सलेट करून बघूया, म्हणजे तुम्हाला काही त्याच्यातल्या काही टर्म्स क्लिअर होतील. वीक स्ट्रेक म्हणजे तुम्ही स्ट्राईक किती केलेला आहे, किती काम केलेलं आहे तुम्ही या आठवड्यामध्ये. तर या ठिकाणी किती काम दिसत आहे, शून्य काम दिसत आहे. आता सध्या स्किल आपल्याला एक दिलेली आहे, ती स्किलमध्ये मी ले किती स्किल डेव्हलप केलेले आहेत, तर मी स्किल आता सध्या त्या त्या विद्यार्थ्याने त्या विद्यार्थ्याच्या स्किल किती डेव्हलप झालेल्या आहेत, शून्य. या ठिकाणीच बघा, आपल्याला आपला वर्ग दिसत आहे की रोहिणी फ पहिलीचा वर्ग दोन हजार पंचवीस सव्वीस असं दिसत आहे. या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचा वर्ग. आता त्याला इथे बघा युनिट मास्टरी दिलेली आहे. शिक्षकांनी जी मास्टरी दिली होती ती विद्यार्थ्याच्या लॉग इनमध्ये दिसत आहे आणि त्याचा वेळसुद्धा दिसत आहे की दोन नोव्हेंबर रोजी अंतिम मुदत आहे. दोन नोव्हेंबरपर्यंत ह्या वर्ग किंवा हे ही मास्टरी मला काय करायची आहे, पूर्ण करायची आहे. त्यांनी दिलेला आहे वर्ग अभ्यासक्रम दिलेला आहे. आता आपण ह्या मास्टरीच्या इथे काय करूया, क्लिक करूया आणि ती मास्टरी काय आहे, आपल्याला नक्की काय दिलेलं आहे ते आपण शोधू शोधूया. आता त्याच्यामध्ये काय येत आहे बघूया. बघा, युनिट आपलं एक होतं केसाळ मांजर शोधणे.
त्यामध्ये आठशे संभाव्य प्रभुत्व गुण आहेत. प्रभुत्व आणि त्याचे काही प्रत्येकाची हे दिलेले आहे, कलर वाईज दिलेले आहे. लव्हेंडर कलर आणि आतमध्ये जर आपल्याला मुकुटसारखं दिसत असेल तर प्रभुत्व आहे, लाईट लव्हेंडर कुशल आहे, हाफ येलोमध्ये आहे परिचित, प्रयत्न केला, सुरू केलेले नाही, असं सगळे आपल्याला दिसत आहे. आता यामध्ये बघा, ह्या मास्टरीमध्ये एवढे टॉपिक्स दिलेले आहेत की वर खाली, विरुद्ध विरुद्ध चालू आणि खाली, त्यानंतर मध्यभागी कोपऱ्यात किंवा बाजूला, त्यानंतर साक्षे सापेक्ष स्थिती, हे तीन मुद्दे टॉपिक्स दिलेले आहेत आणि त्या टॉपिक्सवरती प्रथम व्हिडिओ दिलेले आहेत. आता आपण ते व्हिडिओ काय करूया बघूया. बघा, व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ आपण पुढे रन करूया.
Let's say we have this tower. I know this is a small tower and it just has three blocks, but what is the top of the tower? Or what do you see at the top of the tower? The yellow block is at the top of the tower. And if we talk about the bottom of the tower, we see this orange looking block at the bottom of the tower. This is the basic concept of top and bottom. Let's talk about it more. Let's say we have this nice looking tree, and then we will say that the leaves are at the top of the tree. Now, what comes at the bottom?
बघा, हा व्हिडिओ आपला पूर्ण बघून झालेला आहे. टॉप अँड बॉटमचा जो त्यांनी वर आणि खाली वरती दिलेला होता, हा व्हिडिओ आपला पूर्ण बघून झालेला आहे. आता याच्या खाली अबाव अँड बिलोचा दिलेला आहे की सराव करायला तयारी आहात का? ठीक आहे, तुम्ही काय करू शकतात हे आम्हाला दाखवा. चला तर मग आपण विद्यार्थ्यांनी पुढे चला जाऊया ह्या ठिकाणी क्लिक करायचं आणि हे प्रश्न जे आलेले आहेत ते प्रश्न आपण सोडवूया. बघा, पतंग हा वर आहे का खाली आहे, घराच्या वर आहे का खाली आहे, असा प्रश्न विचारलेला आहे. आणि ड्रॅग डाऊन करायचं आहे आपल्याला. या ठिकाणी बघा, वर आहे का खाली आहे, घराच्या वर पतंग आहे, म्हणून मग मी काय करणार, वर आणि तपासा. अरे वा, चांगले काम चालू ठेवा. चरण दर चरण उपाय पहा. आणि जर आपल्याला एखादं चुकलं तर लगेच आपण एखादं चुकून सुद्धा बघूया आणि त्यावरती कसा सोल्युशन देतो तेही सुद्धा आपण बघूया. तर पुढचा प्रश्न, चित्र दिलेला आहे, ते चित्र नीट बघूया. आणि प्रश्न विचारला आहे, यापैकी कोण कोणते ढगाच्या खाली आहे? बघा, ढग आणि ढगाच्या खालती काय आहे?
घर आहे का रवी आहे? घर का रवी? रवी म्हणजे सूर्य. बघा ढगाच्या वरती सूर्य आणि खालती काय आहे? घर. मग मी काय निवडणार आहे? घर. तर तपासा. Very good. त्यानंतर तिसरा प्रश्न आपण पुढे जाऊ, पुढील प्रश्नावर जाऊया. आयत दिलेला आहे, गोल गो वर्तुळ दिलेला आहे, गोल दिलेला आहे आणि पंचकोन षटकोन दिलेला आहे. आता या ठिकाणी प्रश्न काय विचारलेला आहे की वर कोणता आकार आहे? म्हणजे ह्या गुलाबीच्या वर दिलेल्या प्रतिमेत गुलाबीच्या वर कोणता आकार आहे? तर कोणता आहे? हिरवा. तर मी या ठिकाणी कोणतं उत्तर निवडणार? हिरवा. छान. हम्म आता त्याच्या पुढचे आणि शेवटचा प्रश्न जाऊया. पुढील प्रश्न बघा, चिमणी आहे आणि ढग आहे आकाशामध्ये. पक्षी हा वर आहे का खाली आहे? ढग ढगाच्या वरती आहे का खालती आहे? बघा आपण एक चुकून बघूया, वर टाकूया आपण आणि तपासा. अजून पूर्ण नाही. बघा तुम्हाला एक बोनस प्रश्न मिळालेला आहे. फक्त एकाच चुकीसह सराव पूर्ण करून तुम्हाला एक बोनस प्रश्न मिळाला आहे. या प्रश्नावर प्रावीण्य होण्यासाठी हा प्रश्न बरोबर घ्या. एक दिलाय की चला हा चुकला तरी मी तुम्हाला एक बोनस प्रश्न देतो. तो बोनस प्रश्न एक पाऊल दाखवूया पुढे. हम्म पुन्हा दिलेला आहे. हा, त्यांनी जर माझं चुकलं आहे तर त्यांनी एक पाऊल दाखवूयामध्ये त्यांनी काय दिलेलं आहे, मला हिंट दिलेली आहे की बघा हा ढग आहे, त्याच्या खालती हा पक्षी आहे, मग मी काय लिहायला पाहिजे होतं, खाली लिहिणं अपेक्षित होतं, हे त्यांनी दिलेलं आहे. ठीक आहे. आणि पुढे जाऊया आपण. हा, आता पक्ष आता पक्षी कुठे आहे? खालती. म्हणून आपण काय करूया, त्याला खालती केलं आणि तपासा केलं. छान. आता माझ्या प्रश्नाचं उत्तर, आता एक बोनस प्रश्न सुद्धा दिला तो बोनस प्रश्न सुद्धा आपण काय करूया, सोडवूया. चित्राकडे बघायचं आणि त्यांनी काय दिलेलं आहे की माकड वर आहे का खाली आहे? कशाच्या? छताच्या किंवा छप्परच्या वर आहे का खाली आहे? वर लिहिलं मी. तर आता आपण काय करूया, तपासा. छान. आता माझे हे हा हा आणि सारांश दाखवूया आपण. हम्म विद्यार्थ्याला अशा पद्धतीने काय केलं जातं, ॲप्रिशिएट सुद्धा केलं जातं. Great work on the bonus questions. आता त्यांनी काय दिलेले आहे, चार पैकी चार बरोबर आलेले आहेत, चारशे एनर्जी पॉईंट्स मिळालेले आहेत. आणि बघा याची लेव्हल सुद्धा आपण कुठे गेलेलो आहे, पातळी दोन वरती, मगाशी एक वर होतो तर पातळी दोन वर आपण गेलेलो आहे. आठवड्याचा सिलसिला सुद्धा त्यांनी दाखवत आहे. आणि या ठिकाणी सुद्धा आपल्याला तो आठवड्याचा काय आहे, कोणत्या लेव्हलला आपण आहोत ते सुद्धा या ठिकाणी दिसत आहे. पहिल्या युनिटमध्ये आपण एक ध्येय पूर्ण केलेला आहे आणि आता पुढच्या याच्यामध्ये आपण जाणार आहोत. तर पुढचा जो आहे तो आपण at the center at center corner or by the side हे दिलेला आहे. त्याचाही व्हिडिओ बघा, अशाच प्रकारे व्हिडिओ बघायचा. त्यानंतर त्याचे सुद्धा काय करायचे आहेत, प्रश्न सोड प्रश्न सोडवायचे. आता प्रश्न आपण डायरेक्ट सोडवून इथून दाखवते मी एका विद्यार्थ्याचे. हां, त्यामध्ये बघा काय प्रश्न आहे, पिवळा तारा आहे. हा, आणि काय दिलेलं आहे, कोपऱ्यात का मध्यभागी, तर मी कोपऱ्यात. हम्म पुढचा प्रश्न घेऊया. चित्र दिलेलं आहे, लाल बिंदू म्हणजे टिंबटिंब निळ्या चौकोनाचा. कुठे आहे निळ्या चौकोनाच्या? मध्यभागी आहे, म्हणून मी मध्यभागी निवडला आहे. पुढचा प्रश्न घेऊया. चौकटीच्या कोपऱ्यावरती, खिडकीच्या चौकटीच्या कोपऱ्यावरती फुल आहे. गुलाबी फुल म्हणजे कोपऱ्यात. हम्म पुढील प्रश्नावर जाऊया. हे बघा, घराचा प्लॅन आहे आणि जागेचा प्लॅन आहे. तिकडे घर आहे, ते खेळण्यांचं घर आहे. खेळण्यांचे घर कुठे आहे? कोपऱ्यावर आहे. ओके, छान. हा सुद्धा माझा सराव काय झालेला आहे, पूर्ण झालेला आहे. हा, you improve your skill. पण बघा, मी व्हिडिओ बघितला नव्हता त्या याचा मध्यभाग आणि कॉर्नरचा, तर त्या ठिकाणी दोन नंबरचं जे माझं चौकट आहे त्या दोन नंबर चौकटीमध्ये ब्लँक आलेला आहे आणि तिसरा सरावाचा आहे तोच सराव मी डायरेक्ट केलेला आहे. तर मला सरावाच्या इथे इथे काय आलेलं आहे, कलर म्हणजे माझं प्रावीण्य मिळाल्याचं मला मिळालेलं आहे रंग किंवा ते चिन्ह त्या ठिकाणी मिळालेलं आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी तुम्ही दिलेली मास्टरी, तुम्ही जे मास्टरी ध्येय देणार ते मास्टरी ध्येय तो विद्यार्थी अशा पद्धतीने काय करणार आहे, सोडवणार आहे. त्यानंतर अजून रिलेटेड पोझिशन, रिलेटिव्ह पोझिशन वरती सुद्धा त्याच्यामध्ये आहे. असे तुम्ही ह्या ठिकाणी व्हिडिओ जरी इंग्रजीमध्ये असला तरी विद्यार्थ्यांना चित्रातून समजणार आहे, मात्र प्रश्न हे पूर्णपणे मराठीतून सुद्धा आपल्याला मिळत आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांना अडचण येणार नाही. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना आपण हे शिकण्यासाठी काय करूया, प्रवृत्त करूया. आता आपण पुन्हा काय करूया, शिक्षकांच्या लॉग इनला जाऊया. आता शिक्षकांच्या लॉग इनला ह्या विद्यार्थ्यांनी जी काही प्रगती केली आहे ती कशी दिसते आपण याबद्दल बघूया. चला तर मग शिक्षकांचं लॉग इन करूया. या ठिकाणी आपण लॉग आउट होऊया विद्यार्थ्यांच्या याच्यावरून. आता आपण एकाच मोबाईलवर करत आहोत म्हणून मी आता इथून लॉग आउट होते आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षकाच्या याला आपण काय करूया, लॉग इन करूया.
बघा, आपण शिक्षकांचं लॉग इन केलेलं आहे. पुन्हा आपण शिक्षकाच्या लॉग इनवर आलेलो आहोत. या ठिकाणी पुन्हा आपल्याला इथे आता सध्या आपण जो मास्टरी गोल दिलं होतं त्याचं काय प्रोग्रेस आहे तो इथे आपल्याला आता सध्या दिसणार नाही. आपल्याला कुठे जावं लागेल? या ठिकाणी माझा वर्ग कोणता आहे, मी पहिलीच्या वर्गाला दिलेलं होतं. या ठिकाणी माझे मी जेवढे वर्ग तयार केले तेवढे सगळे वर्ग माझ्या लॉग इनला दिसतील. मला पहिलीच्या वर्गाचं काय बघायचं आहे, त्यांनी मास्टरी गोल पूर्ण केले आहे की नाही हे बघायचं आहे. म्हणून मी या ठिकाणी काय करेल, क्लिक करेल, माझ्या त्या वर्गावरती क्लिक करेल. आता मला त्या वर्गाचे सगळे प्रोग्रेस काय होईल दिसेल. आता या ठिकाणी बघा काय दिसत आहे प्रोग्रेस. मास्टरी गोल टीचर डॅशबोर्डवरती मास्टरी गोल प्रोग्रेस काय दिसत आहे. आपण एक पुन्हा आपण याला ट्रान्सलेट जरा करूया, म्हणजे तुम्हाला सोयीचं मराठी माध्यमाच्या सगळ्या शिक्षकांना हे समजण्यास सोयी सोयीचं जाईल. प्रभुत्व ध्येय म्हणजे मास्टरी गोल प्रगती किती आहे. तुमचे विद्यार्थी सध्याच्या अभ्यासक्रम किंवा युनिट मास्टरी ध्येयावर काम करत आहेत, त्यांची प्रगती येथे तुम्ही येथे आहे. तुम्ही येथे आपल्या विद्यार्थ्यांच्या ध्येयांबद्दलची बदल देखील करू शकतात असंही दिलेलं आहे. आपण मगाशीच बघितलं, मी केसाळ मांजर शोधणे ह्या युनिटवरचा मी दोन तारखेपर्यंत ध्येय दिलं होतं. एक विद्यार्थी होता, त्यांनी किती टक्के प्रगती केलेली आहे, वीस टक्के प्रगती केलेली आहे. हा ती ती कशी केलेली आहे, काय केलेली आहे, आणि जर त्याला ती वेळेच त्या वेळेपेक्षा अजून जास्त वेळ पाहिजे किंवा तो फटाफट करत आहे तर थोडी वेळ मी कमी केली आणि त्याला जास्तीत जास्त फास्ट काम करायला लावलं किंवा म्हणतो ना आपण आपण ध्येय निश्चित केलेलं असतं पण त्या क्षमतेपेक्षाही विद्यार्थी कधी कधी जास्त क्षमतेने काम करत असतात. असं जर असेल तर मी ती ही देय तारीख सुद्धा काय करेल, बदलेल किंवा मी ती तारीख अलीकडची करेल किंवा मला नवीन पुढं मास्टरी गोल मला विद्यार्थ्याला देता येईल. ह्या ठिकाणी आपल्याला ही वीस टक्के प्रगती सुद्धा काय केलेली आहे ती सुद्धा या ठिकाणी काय करत आहे, दिसत आहे की ह्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या त्या ध्येयाकडे ऐंशी टक्के प्रभुत्व मिळवून ध्येय पुरता पूर्ण करता येईल. त्यांनी आतापर्यंत वीस टक्के काम केलेलं आहे. या ठिकाणी बघा म्हणजे किती विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे, कसा अभ्यास करत आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्याला ह्या टीचर डॅशबोर्डवरती आपल्या वर्गाच्या याच्यावर गेलात तर तुम्ही ह्यात फक्त एक विद्यार्थी दिसत असेल, असे पस्तीस ते चाळीस पन्नास साठ विद्यार्थ्यांची सुद्धा सगळी माहिती आपल्याला या ठिकाणी अवेलेबल होते. इतकं सोपं, सहज आणि वापरायला सोयीचे असे हे Khan Academy चे पोर्टल आहे किंवा हा Khan Academy आपल्या सगळ्या शिक्षकांना एक मदतीचा हात घेऊन आलेली आहे. आपण याचा नक्कीच जास्तीत जास्त वापर करूया.
ध्येय कसे द्यायचे आणि ते विद्यार्थ्यांनी कसे सोडवायचे, विद्यार्थ्यांना कसं लॉग इन करता येईल, हे सगळं आपण बघितलेलं आहे. आपण लवकरच पुढचं घेऊन येत आहोत की जर मी विद्यार्थ्याचा सी व्ही व्ही म्हणजे जी C V V file download झाली, मी पासवर्ड विसरला आहे, युजर नेम विसरला आहे, ते कसं रिकवर करायचं, पुढचं अजून असाइनमेंट्स कशा द्यायच्या, हां लर्न स्टॉर्म कसं करायचं, हे सगळे भरपूर याच्यामधले ज्या काही खाचाखोचा आहेत त्या सगळ्या आपण Khan Academy बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि याच Khan Academy अजून सगळे डिटेल्स व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत, पण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, बेल आयकॉन नक्की दाबायचा आणि व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शिक्षकांना शेअर करायचा. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.